खासदार आपल्या भेटीला जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कळवा येथील आई तुळजाभवानी मंदिर न्यू कळवा हायस्कूल येथे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांशी थेट संवाद साधला. प्रभागातील नागरिकांनी आपल्या विविध अडचणी, समस्या आणि सूचना या ठिकाणी मांडल्या. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नागरिकांच्या समस्या समजून घेत तात्काळ उपाययोजना राबवण्याबाबत सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत. यावेळी विविध नागरी समस्यांवरती चर्चा झाली. रस्त्यांची कामे, पाणीपुरवठा, आरोग्यसेवा, शाळा व शिक्षणाशी निगडीत प्रश्न, ज्येष्ठ नागरिकांच्या अडचणी, महिलांचे प्रश्न आणि तरुणांशी संबंधित रोजगार व प्रशिक्षण विषयक यांसह विविध विषयांवरती नागरिकांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसोबत संवाद साधला आहे. तर काही तातडीच्या प्रश्नांवरती प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांना फोनवरून सूचना देऊन त्वरित कार्यवाहीचे आदेश देखील दिलेत. तसेच काही निवेदनाबाबत नियोजनबद्ध पाठपुरावा करून निर्णय घेण्याचं आश्वासन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिले. यावेळी शिवसेना प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, जिल्हा महिला अध्यक्ष लता पाटील, कळवा विभाग प्रमुख विजय शिंदे, शहर प्रमुख नरेंद्र शिंदे यांसह स्थानिक माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक येथे उपस्थित होते.
उत्सुकता होती ती आता पूर्ण होणार आहे.
आज कळव्यामध्ये खासदार आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने अ, कळवा, खारेगाव आणि विटावा या सगळ्या नागरिकांना अ, भेटण्यासाठी आज मी इथे आलोय. सर्व प्रशासकीय अधिकारी देखील आहेत, जेणेकरून लोकांचे प्रश्न तिथल्या तिथे कसे सोडवले जातील याच्यावरती या कार्यक्रमाच्या माध्यमाने भर असतो. असे कार्यक्रम कल्याण लोकसभेमध्ये विविध ठिकाणी आपण करत असतो आणि आज कळव्यामध्ये अ, हा कार्यक्रम करतोय. मिलिंदजी पाटील अ, यांच्या अ, मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम अ, कळव्यामध्ये त्यांच्या वॉर्डमध्ये मंदार केनी असतील, बाकी आमचे सगळे नगरसेवक असतील, अ, यांच्या या मतदार संघामध्ये हा कार्यक्रम होतोय आणि मोठ्या अ, प्रतिसाद या कार्यक्रमाला लाभलेला आहे. मोठ्या प्रमाणावर लोक इथे आलेले आहेत.
ते मोडून काढलं, ग्राउंड वरती पण राहणाऱ्याला मिळणार, पहिल्या माळ्यावरती पण आणि दुसऱ्या माळ्यावरती पण राहणाऱ्याला मिळणार. हे क्लस्टरचं जे आहे हे ऍस्पेक्ट आहे. च- आणि विटावा पण रे बाबा, त्याच्यामध्ये सग- सगळं झालं. विटावा आला, कळवा आला, कळवा पूर्व आला, त्याचबरोबर सगळ्या घोलाईनगर आला, डोंगर आला, खारेगाव आलं, सगळं आलं.
सर साहेब, मोठी जाहीर सभा घेऊन त्याच्यामध्ये ते प्रेझेंटेशन.
आणि कोणालाच जेव्हा आम्ही हे सगळे U R P तयार करू तेव्हा आपल्यापर्यंत आम्ही येऊ, आपल्यापर्यंत येऊ आणि आपल्याला सांगू की आपल्या घराचं रिडेव्हलपमेंट जे आम्ही करतोय ते अशा प्रकारे करतोय, आपल्याला मान्य आहे की नाही मान्य आहे हे आपल्याला सांगण्यात येईल. कुठलंही जे आहे ते आपल्यापासून काहीच दूर ठेवून.
किंवा आडून किंवा लपून ठेवून कुठलीच रिडेव्हलपमेंट होणार नाही. सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपल्याला सांगून कशा प्रकारे आपल्या एवढ्या एवढ्या स्क्वेअर फीटचं घर आहे तर आपल्याला किती स्क्वेअर फीटचं घर मिळणार, या सगळ्या गोष्टी.